नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील गव्हाचे कमी उत्पादन येण्याची कारणामध्ये पाणीपुरवठा पीक अवस्थेनुसार न करणे हे मेन महत्त्वाचे कारण आहे. गव्हाचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी पाणी व्यवस्थापन महत्त्वाचे असते. तर आपण या व्हिडिओमध्ये गव्हाला पाणी कशा प्रकारे द्यायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गव्हाची पेरणी करताना शेत ओलवून वापसा आल्यावर करावी. पेरणी पेरणीनंतर साधारणपणे दर अठरा ते एकवीस दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या घालाव्यात आणि मध्यम ते भारी जमिनीत पीक तयार होण्यासाठी चार ते पाच वेळा पाणी द्यावे लागते. पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणे फायदेशीर ठरते. गहू पिकाला पाणी देण्याच्या संवेदनक्षम अवस्था यामध्ये मुकुट मुळे फुटल्याची अवस्था पेरणीनंतर अठरा ते एकवीस दिवस असते. काडी धरण्याची अवस्था पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची असते. फुलोरा आणि चीक भरण्याची अवस्था पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवस असते. दाणे भरण्याची अवस्था पेरणीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस असते. तर पाणी पुरवठा अपुरा झाल्यास असल्यास कधी द्याल पाणी ते बघू. जर तुमच्याकडे पाणी कमी असेल तर यावर उपाय बघू. नंबर एक आहे, गहू पिकास एकच पाणी देणे शक्य असल्यास ते चाळीस ते बावन्न दिवसाच्या आत द्यावे. नंबर दोन आहे, गहू पिकास पेरणीनंतर दोन पाणी देणे शक्य असल्यास पहिले पाणी वीस ते बावीस दिवसांनी, दुसरे पाणी चाळीस ते बेचाळीस दिवसांनी व तिसरे पाणी साठ ते पासष्ट दिवसांनी द्यावे. काही ठराविक वेळेलाच पाणी देणे शक्य असेल तर पाण्याचा पाळ्या वरीलप्रमाणे द्याव्यात. अपुरा पाणी पुरवठा परिस्थितीत एक किंवा दोन पाणी देणे शक्य आहे त्या क्षेत्रात Panchavati A N I D W पंधरा किंवा Netravati A N N I A W चौदा पंधरा गव्हाच्या वाणाचा वापर करावा. तर गव्हास एकच पाणी दिले तर पुरेसा पाण्यापासून आलेल्या उत्पादनाच्या तुलनेत एकेचाळीस टक्के घट येते व दोन पाणी दिले तर उत्पन्नात उत्पादनात वीस टक्के घट येते. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.